नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश इमजलवाड. विधिमंडळात काल सर्व मंत्री मंडळाचा व सत्तेत असलेल्या सर्व मंत्री अधिकाऱ्यांचा चाय पाण्याचा कार्यक्रम सुरू होता आणि त्यानंतर गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जे विरोधी पक्ष आहेत, नेते आहेत, जे विरोधक आहेत, त्यांना आम्ही विधानसभेमध्ये त्यांनी काय केलं, जे त्यांच्या काळामध्ये जी योजना होत्या तर ते योजना कशा खाल्ल्या किंवा कशा भ्रष्टाचार केल्या याविषयी त्यांनी बोलताना इथे दिसले. त्यानंतर आमच्या काळामध्ये आम्ही कोणत्या योजना हितकारक आणि सामान्य जनतेसाठी उपायकारक केल्या यांचाही हिसाब आम्ही विधान सभेमध्ये आपण ठेवू. अशा प्रकारे देवेंद्र फडणवीस यांनी आपले विचार समोर मांडले आहे. खरोखरच हे विधान सभेमध्ये शेतकऱ्यांचं, बेरोजगारांचं, रोजमजुरी करणारवाल्याचे यांचे मुद्दे खरोखरच कोण मांडताना दिसेल याकडे नागरिकांनी आपलं लक्ष देणे गरजेचं आहे. आणि खरोखरच आपल्या एरियातला जो आमदार असेल या आमदाराला आपले जे मुद्दे आहेत सामान्य लोकातले, हे मुद्दे मांडण्यासाठी
त्यांचा भ्रष्टाचार म्हणजे आता या पत्रामध्ये ते 40% सरकार म्हणतायत. बॉडी बॅगचा घोटाळा कोणी केला? माझा सवाल आहे. अरे, प्रेताच्या टाळूवरचं लोणी खाणं कशाला म्हणतात? ते कोविडचे घोटाळे,
खिचडी.
खिचडीचे घोटाळे, हे सरकार विसरलेलं, हे विरोधी पक्ष विसरलेला दिसतोय. सगळं काढणार आम्ही, सगळी उत्तरं देणार. आमची चर्चेची तयारी आहे. विरोधी पक्षांनी चर्चा करावी. विरोधी पक्ष केवळ या ठिकाणी हंगामा करायचा आणि मीडियात जाऊन बोलायचं. मीडियामध्ये बोलण्यापेक्षा त्यांनी सभागृहात बोलावं, आम्ही त्याला उत्तरं देऊ. आम्ही शेतकऱ्यांकरता काय केलं, त्यांनी काय केलं, याची उत्तर आम्ही देऊ. पुढे काय करणार आहोत याची उत्तर आम्ही देऊ. त्यामुळे
खरोखरच महाराष्ट्राच्या सर्व नागरिकांनी या विधानसभेमध्ये कोण कसल्या प्रकारे आपल्या स्वतःच्या वैयक्तिक समस्या सोडवण्यामध्ये सरस आमदार राहील आणि खरोखरच त्याच्याकडेच लक्ष देणं हा महत्त्वाचा मुद्दा असतो. परंतु आपले मुद्दे, सामान्य जनतेचे मुद्दे हे विधानसभेमध्ये पडत नाहीत, सांगल्या जात नाही, बोलल्या जात नाही. आपण पाहत राहा JansevaNews. धन्यवाद.